नमस्कार प्रेक्षकांनो, फायनली आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आता आलाय. आता इकडे मीराकडनं काही देखील एक राहत नाही. आता मीरा डायरेक्टच अंबिकाचा खून या नीच मायाने केला ते सगळं घरच्यांसमोर आणते. आता इकडे ही माया मुद्दामच नाटकं करत म्हणते की मीरा एक काम करू आपण आहे ना, भाऊबीजेच्या वेळेस आपण एकमेकांना ओवाळू. नाही म्हणजे भाऊबीजेला भावाला ओवाळताना आपल्याला भावतं नाही आहे, आपण दोघी बहिणींना आपण एकमेकांना ओवाळू. तेवढ्यात आता मीरा पण बोलते बस झालं, सो जे काय सगळं कट आहे ना मी ते सगळ्या त्या घरच्यांना सांगते, ते कशा प्रकारात होतं नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे सकाळची वेळ राहते, सगळेजण हॉलमधले बसलेले असतात. तेव्हा तिथून मीरा मुद्दामच त्या मायाकडे रागात बघू लागत असते. तेव्हा तिथे अथर्व पण असतो. अथर्वला एक वेळ त्यांच्यावर डाऊट येतो. अथर्व मनातच विचार करून बोलतो, ही मीरा अशी का बरं त्या मायाकडे रागात पाहते, नेमकं काय बरं, नेमकी काहीतरी एक गडबड आहे. तेव्हा आता अथर्व पण मीराला म्हणतो, मीरा हे सगळं काय करते बरं, तू मायाकडे रागात का पाहते बरं, तुझ्या मनात काय ते मला सांग बरं एकदाच. तेव्हा आता ती माया पण म्हणते, मीराताई एक काम करू ना, आपण एकमेकांना ओवाळू ना, आज भाऊबीज आहे, आपण एकमेकांना प्लीज ओवाळून घेऊ ना. तेव्हा आता ती मीरा पण बोलते, बस बस झालं, हे अजिबातच तू आता मला बोलू नको बरं, ते ऐकून ऐकून माझे कान एकदम पिकून गेले, हा शब्द मला अजिबात माझ्या कानावर ऐकायचा नाही आहे, माझी राधाताई तू नाही आहे, तू एकदम नीच बाई आहे. वेदाचे बाबा आपल्या अंबिकाताईचा खून दुसरं तिसरं कोणी नसून ह्या नीच बाईनी केला आहे. तेवढ्यात प्रेक्षकांना अथर्वला तर एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. अथर्वच्या पायाखालची जमीनच एकदम सरकून जाते. माया एकदम अशी घाबरलेली राहते. माया घाबरूनच सावरायला मुद्दामच नाटकं करत म्हणते, नाही नाही मीरा, मी अजिबातच केलं नाही, तू हे सगळं खोटं बोलते, याच्यामध्ये मी अजिबातच सामील नव्हती. तिथे मंजिरी पण असते. मंजिरीचा चेहरा तर एकदम असा पांढरा पडून गेलेला असतो. मंजिरीला काय बोलावं काही नाही काही देखील एक सुचत नसतं. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, हो वैदाचे बाबा, आपल्या अंबिका ताईचा खून ह्या नीच बाईनेच केला आहे, आपल्या अंबिका ताईला हिनीच मारून टाकलं आहे, ही खूप विचित्र आहे, याच्यावर तुम्ही अजिबातच विश्वास ठेवू नका, तिथे आग हिनीच लावली होती. तेवढ्यात प्रेक्षकांना अथर्व बोलतो, काय बस बस करा सगळेजण, मला काय ते आता बोलू द्या. तेवढ्यात आता अथर्व पण त्या मायाला विचारतो, माया तू नीट सांग, जर का मला कळलं आहे सगळ्या कटकारस्थानामध्ये तू सामील असेल तर मी तुला अजिबातच सोडणार नाही. तेव्हा तिथे अंबिका पण येते. अंबिका म्हणते मीराला, हे सगळं काय चाललंय बरं. आता मीरा पण म्हणते अंबिकाला, ही मी सगळ्या घरच्यांना सांगून टाकलं आहे, तुमचा खून या नीच बाईनीच केला आहे. प्रेक्षकांनो त्याच्याने ती मंजिरी एकदम घाबरून जाते आणि ती माया पण बोलते, Atharva Atharva sorry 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 please तू मला अजिबातच मारू नको, नाही म्हणजे मी अजिबातच तिचा खून केला नाही, मी तिच्या डोक्यावरती मारलं होतं, ती तिथे खाली पडली होती, पण तिथे आग लावणारी व्यक्ती ही बाई आहे, ही नीच बाई, ह्या बाईने तिथे आग लावली होती, या मंजिरीबाईचे सगळे कट कारस्थानं होते. त्याच्याने अथर्वला तर एकदम मोठा धक्का लागतो. अथर्वचा तिच्या बोलण्यावर अजिबात विश्वास पटत नाही. अथर्व बोलतो, हे सगळं तू खोटं बोलते, हे सगळं अजिबातच खरं असू शकत नाही. तेव्हाच आता ती माया पण म्हणते, बस करा तुम्ही सगळे, सगळं काय चाललंय बरं या घरामध्ये, हीच बाई सामील होती, याच्यामध्ये मी तुम्हाला किती वेळेस सांगू बरं, तुम्हाला किती वेळेस या सगळ्या आरोपाखाली बोलत राहणार आहे बरं, ही बाई सामील होती या सगळ्या कटकारस्थानामध्ये, हिनेच तिथे आग लावली होती, हिनेच तिथे आग लावून अंबिकाला जाळून टाकलं होतं, अंबिका माझी मैत्रीण होती, मी अंबिकाला मारलं होतं डोक्यावरती, पण मी तिथे अजिबातच आग लावली नव्हती, आग त्या ह्या बाईने लावली होती, मी तुम्हाला सांगितलंय त्याच्यावर तुम्ही प्लीज माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा. प्रेक्षकांना अंबिकाला तर एक एकदम मोठा असा धक्का लागतो. अंबिका बोलते, काय हे सगळं म्हणजे या आईने केलं होतं. आता अंबिका म्हणते, आई मी तुम्हाला अजिबातच सोडणार नाही, मला वाटलं होतं तुम्ही खूप चांगले असाल, तुम्ही माझ्याबरोबर चांगलं वागाल, पण तुम्ही असं कराल असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. प्रेक्षकांना आता तिथे महागौरी आजी पण येते. आता महागौरी आजी म्हणते, मीरा आहेस का गं तू? तेव्हा तिथून मीरा पण बाहेर येते. मीरा म्हणते, काय झालं बरं आजी, तू अचानक इथे कसं काय आली बरं? तेव्हा आता महागौरी आजी पण म्हणते, मला तुमच्या घरच्यांशी काहीतरी बोलायचं आहे. आता महागौरी आजी आतमध्ये येऊन ना फार मोठा प्रेक्षकांना खुलासा करते. महागौरी आजी डायरेक्टच घरच्यांसमोर म्हणते, ह्या बाईवरती तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका, तुमच्या घरामध्ये एक एकदम विचित्र बाई आहे, ही मंजिरी बाई, या बाईनी ना एकाचा खून केला आहे, या बाईवर तुम्ही अजिबातच विश्वास ठेवू नका, ही बाई फार देखील चुकीची आहे, मी तुम्हाला जास्त काही देखील एक सांगू शकत नाही, मी मीराच्या गावातलीच व्यक्ती आहे, पण मला माहिती आहे ही बाई किती विचित्र आहे, या बाईनी किती कट कारस्थानं केलेली आहे, या बाईनी ना खूप जणांना असं छळलेलं आहे, ही बाई खूप विचित्र आहे. त्यात आता अथर्व पण बोलतो, हे सगळं काय बोलतेस बरं आजी तू, मला तुझ्या बोलण्यावरती अजिबातच विश्वास नाही आहे. त्यात आता आजी पण म्हणते, माझ्याकडे एक पुरावा आहे, हा पुरावा बघ. प्रेक्षकांनो, महागौरी आजीनी ना एक रेकॉर्डिंग केलेली राहते, ती रेकॉर्डिंग तिच्यापर्यंत कशी येते ती तर अजून काही दाखवली नाही, ती रेकॉर्डिंग ती सगळ्या घरच्यांना दाखवते. त्याच्याने अथर्वला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. अथर्व बोलतो, काय आई तू असं वागशील मला वाटलं नव्हतं. आता अथर्व डायरेक्टच त्या मंजिरीचा हात धरून तिला घराच्या बाहेर काढतो. तेव्हा तिथे दादासाहेब पण येतात. दादासाहेब बोलतात, अथर्व तू का बरं यायला घराच्या बाहेर काढला आहे बरं, हे सगळं काय चाललंय मला नीट सांगतो. अथर्व बोलतो, आपल्या अंबिकाचा खून हिनीच केला होता, या नीच बहिणी आपल्या अंबिकाला मारून टाकलं होतं बाबा, ही बाई आहे ना ती मायाबरोबर कट कारस्थानी करायची, हे बघा ती रेकॉर्डिंग. ती रेकॉर्डिंग बघून दादासाहेबांना पण फार मोठा असा धक्का लागतो. आता दादासाहेब डायरेक्ट त्या मंजिरीच्या कानाखाली वाजवता आणि तिला घराच्या बाहेर काढून टाकता. आता मंजिरी पण बोलते, मीरा मी तुला अजिबात सोडणार नाही, तुझ्या जे सगळं केलं ना बघ याची तुला शिक्षा भोगावं लागेल, मीरा मी तुझ्याबरोबर काय करते. माया पण बोलते, मी तुला अजिबातच सोडणार नाही. ते मायाला पण घराच्या बाहेर हाकलून देता. आता मालिकेत असं काहीच आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळतंय. त्याच्याने ना आता जे काय सगळं सत्य ते घरच्यांच्या समोर आलेले राहतं. आता अंबिकाला त्या एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. अंबिका बोलते, अजिबातच मी आता या मंजिरीबाईला सोडणार नाही, खूप कटकारस्थानी वागत राहते. मीरा ही मंजिरी एकदम साधारण व्यक्ती नाही, हिच्यामध्ये नेमकं काहीतरी गडबड आहे, ही कोणतरी वेगळी व्यक्ती असू शकते. मीरा आणि अंबिका मिळून येण्या प्रेक्षकांना त्या मंजिरीचा पण एक शोध लावणार राहता आणि ते बघणार राहता ही नेमकी मंजिरी कोण व्यक्ती आहे. मालिकेत नेमकं पुढे काय होते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.